आधुनिक काळामध्ये ज्या वर्किंग वुमेन्स आहेत स्पेशली, त्यांना आपल्या हेल्थकडे लक्ष देणं अतिशय मुश्किल होऊन जातं, कारण घराच्या जबाबदाऱ्यासुद्धा त्यांच्याकडे असतात आणि ऑफिसच्यासुद्धा जबाबदाऱ्या असतात. हे सगळं करत असताना आपल्या हेल्थकडे त्या त्यांचं लक्ष देणं कमी होतं. तर मग मी त्यांना निश्चित सांगेल की आपल्या दिवसभरातला एक तीस मिनिटाचा जो टाईम आहे तो आपल्या हेल्थसाठी ठेवावा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम असतील, चालणं असेल, धावणं असेल, जिम असेल, स्विमिंग असेल, मेडिटेशन आहे, या प्रकारच्या कुठल्याही व्यायाम प्रकाराचा मेडिटेशन हे ह्या सगळ्या व्यायाम प्रकारासोबत इन ॲडिशन प्रत्येकानेच करायला पाहिजे. तर आपण हे कुठली तरी एक याच्यापैकी एक जीवनशैली आपण आत्मसात करायला पाहिजे. त्यासोबतच आपला संतुलित आहार हाही तेवढाच आवश्यक आहे. कारण इन जनरल मी महिलांमध्ये एक असं बघितलेलं आहे की त्या जेवणाकडे सुद्धा बऱ्याचदा दुर् दुर्लक्ष करतात आणि त्याच्यामुळे त्यांच्या जेवणाच्या वेळासुद्धा व्य व्यवस्थित फॉलो होत नाहीत. तर त्याच्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. तर ह्या दोघी दोन्हींची जर सांगड घातली तर मला असं वाटतं की त्यांचं मानसिक स्वास्थ्य आणि शारीरिक स्वास्थ्य दोन्हीसुद्धा हे उत्तम राहायला मदत होणार आहे. या सर्वांचं जे आहे, मी मी एक धावपटू आहे, मी रनिंग करते. साधारणतः महिन्याचं दोनशे अडीचशे किलोमीटरपेक्षा जास्त माझं रनिंग होतं आणि सोबतच माझा संतुलित आहारही मी फॉलो करते. आणि निश्चित हे अवघड जातं, कारण फॅमिलीच्या जबाबदाऱ्या, ऑफिसच्या जबाबदाऱ्या सर्व असतात, पण तरीही या गोष्टींकडे जेवढं शक्य आहे तेवढ्या प्रमाणात याला न्याय देणं आणि आपली हेल्थ चांगली उत्तम ठेवणं हे खूप आवश्यक आहे असं मला वाटतं आणि आपण सर्वांनी हे करावं निश्चितपणे.